महाराष्ट्रातील सर्व 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल असा दावा करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती टीकास्त्र सोडलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं इंजिन फेल झालं आहे. जनतेनं त्यांना संपवण्याचा निर्णय घेतला असून यंदा महाराष्ट्रात सर्वच्या सर्व 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी व्यक्त केला आहे. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते सोलापुरात उपस्थित होते. या प्रसंगी ते पत्रकारांना बोलत होते. भाजपचा जो उमेदवार आहे तो ऊसतोड कामगार राहिला नाही, आता तो किती श्रीमंत झाला आहे तपासावे. भाजपने आता ऊसतोड कामगारांच्या घामाला अपमानित करण्याचं काम करू नये असा टोला देखील पटोलेंनी लगावला.
देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत. आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये. महाराष्ट्रामध्ये 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे. जनतेने त्याला संपवण्याचे काम निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान प्रणिती शिंदे यांनी पटोले यांच्या उपस्थितीमध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी प्रणिती यांनी जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं. यात महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.